तर आपल्या सगळ्यांची दिवाळी झाली आणि मुलांचे स्कूल देखील रिओपन झाले आहेत. तर काही जणांच्या स्कूलमध्ये, काही मुलांच्या स्कूलमध्ये रिझल्ट डिक्लेअर झाला असेल किंवा काहींचा रिझल्ट हा स्कूल रिओपन झाल्याच्या नंतर डिक्लेअर होणार असेल. तर प्रत्येक आईवडिलांना मुलांच्या अभ्यासाची चिंता आता सतावायला लागली आहे की आपल्या मुलाचा अभ्यास कसा घ्यायचा आहे. तर आपण पॉईंट टू पॉईंट काही गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की mulancha abhyas kasa घ्यायचा आहे, जेणेकरून मुलांना देखील लोड येणार नाही आणि आपल्याला आईवडिलांना देखील लोड येणार नाही, खास करून एका आईला जास्त लोड येणार नाही. याविषयीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मुलांचे स्कूल रिओपन झाले आहेत, तर काही सिलेबस हा म्हणजे ज्यांचे आता CBSE पॅटर्नमध्ये कसं करतात की अगोदर मुलांची एक्झाम घेऊन घेतात आणि त्यानंतर पुढचा जो सिलेबस आहे तो शिकवण्यासाठी ते सुरू करतात. तर दिवाळीचा होमवर्क देखील अनेक स्कूलमध्ये देतात, हॉलिडे होमवर्क, किंवा अनेक स्कूलमध्ये हॉलिडे होमवर्क देतसुद्धा नाहीत. तर हॉलिडे होमवर्कच्या निमित्ताने काय होईना पण मुलं ॲटलिस्ट थोडा वेळ तरी अभ्यास करतात, थोडा वेळ तरी बुककडे बघतात. म्हणजे मुलांनी अभ्यास नाही केला तरीसुद्धा चालतो, परंतु आजकाल जे मुलांचं डायव्हर्जन वाढलेलं आहे की मोबाईल बघायचे आहे, TV बघायचे आहे, अनेक सोर्सेस त्यांना मोबाईलमध्ये बघण्यासाठी आहेत. हमखास म्हणजे 99% मुलं हे मोबाईल बघतच असतात. असं नाही की मुलं हे मोबाईल बघत नाही, प्रत्येक मूल हे मोबाईल बघते आणि आई वडीलसुद्धा कंटाळून थोडा वेळ काय होईना मुलांना मोबाईल हा देतच असतो. आणि तसं थोडा वेळ द्यायलाही हवं, कारण मुलं देखील रिफ्रेश होतात आणि त्यानंतर त्यांचा मूड परत ठीक होऊन ते परत अभ्यासाला देखील लागू शकतात. पहिला पॉईंट असा आहे की आता मुलांचे स्कूल चालू झाले आहेत, काही सिलेबस शिकवणं झालं असेल, आता लगेच एखाद्या महिन्यामध्ये मुलांची PA taste म्हणजे पिरियॉडिक फर्स्ट टेस्ट देखील होत असते. तर मुलांचा जो आत्तापर्यंतचा अभ्यास झाला आहे, सध्या जे शिकवणं चालू आहे त्यावरती लक्ष द्या आणि त्यानुसार तुम्ही एक टाईमटेबल बनवू शकता. मुलांना देखील सांगा की तुम्ही एक टाईमटेबल बनवा आणि त्यानुसार अभ्यासाची सुरुवातही करायची आहे. म्हणजे एक्झामच्या वेळेस काय होतं की खूप जास्त धावपळ होते आणि अभ्यास कर अभ्यास कर हे म्हणून म्हणून मुले देखील कंटाळतात. तर आत्तापासून सुरुवात करा, आत्तापासून मुलांना अभ्यासाचं एक योग्य वळण लावा, टाईमटेबल बनवा. की असं कसं आहे मुलांचं, सकाळी 8-9 वाजता मुले हे स्कूलमध्ये जातात, तर 3-3:30 वाजता मुले हे घरी येतात. तर त्यांना एक अर्धा एक तास रिफ्रेशमेंटसाठी द्या. त्यानंतर त्यांना सांगायचं की होमवर्क करून घे. होमवर्क झाल्याच्या नंतर म्हणजे तसं टाईमटेबल बनवा की अगोदर होमवर्क करून घ्यायचा स्कूलचा आणि त्यानंतर आपल्याला मुलांचा जो एक्स्ट्राचा अभ्यास घ्यायचा तो घ्यायचा, किंवा तुमचं मूल जर का ट्युशनला जात असेल तर ट्युशनला त्यांना जाऊन येऊ द्यायचं. त्यानंतर त्यांना अर्धा तास TV बघू द्या, म्हणजे मोबाईल शक्यतो टाळा. अर्धा पाऊण तास त्यांना TV बघू द्या, त्यांना फ्रेश होऊ द्या, त्यांना जेवू द्या. त्यानंतर थोडं झोपायच्या अगोदर देखील तुम्ही अर्धा एक तास मुलांकडे लक्ष देऊ शकता. त्यांचे टेबल वगैरे लर्न करून घ्या. टेबल लर्न करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे आणि टेबल असे आहे की टेबल जर का आपण सतत वाचत नाही राहिलो किंवा सतत त्याच्याकडे लक्ष नाही दिलं तर टेबल हे विसरून जातात. त्यामुळे टेबल त्यांच्याकडून रोज एकदा टेबलची रीडिंग करून घ्या, 10 वर्ड्स रीडिंग करून घ्या. 10 वर्ड्स कुठलेही तुम्ही डिक्शनरीच्या पहिल्या पेजपासून देखील सुरुवात करू शकता.
अल्फाबेट जे आहे ए तिथपासून तुम्ही 10 वर्ड्स म्हणजे डिक्शनरीमध्ये जे असतात ते 10 वर्ड्स तुम्ही त्यांच्याकडून रोज लर्न करून घ्या, त्यांना रीड करायला लावा, म्हणजे त्यांची व्होकॅब्युलरी वाढेल आणि व्होकॅब्युलरी वाढली त्यांची की त्यांना रीडिंग करायला, कन्स्ट्रक्टिव्ह सेंटेन्स बनवायला अतिशय इझी होऊन जातं. त्यामुळे mulancha abhyas घेतानाच आपण स्वतः देखील काही गोष्टी ठरवून घ्यायच्या की मला मुलांचा आता असा, आता समजा तुमचा मुलगा फिफ्थमध्ये किंवा सिक्समध्ये असेल, त्याच्या सब्जेक्टनुसार बघायचं की त्याचे सब्जेक्ट किती आहे आणि त्या होमवर्क डेली तर सगळ्या सब्जेक्टचा होमवर्क येत नाही, म्हणजे 8 सब्जेक्ट असते तर 8 सब्जेक्टचा होमवर्क डेली येत नाही. तर त्या त्या दिवशी त्या त्या जे जे पिरियड असतात तो जो होमवर्क करणार आहे तेच बुक आपण त्याला घ्यायचं, त्याला रीड करायला लावायचं आणि त्याला सांगायचं की होमवर्क करायच्या अगोदर कुठल्याही लेसनचा होमवर्क करायच्या अगोदर संपूर्ण लेसन हा रीड करायचा. संपूर्ण लेसन रीड झाल्याच्यानंतर मग आपण देखील लक्ष द्यायचं की आपण त्याला थोडेसे क्वेश्चन विचारायचे की तुला काय समजलं आहे, काय समजलं नाही, आणि थोडंसं आपली देखील भर घालून त्यामध्ये मुलांना आपल्या मराठी भाषेमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे सगळ्याच मुलांना इंग्लिश येईल असं नाही किंवा काही काही वर्ड्स इतके हार्ड असतात की त्यांना ते कळत नाही. मग आपण थोडंसं डिक्शनरीमध्ये बघून, गुगल सर्च करून त्यांना त्यांचा मिनिंग सांगायचा, म्हणजे जेणेकरून त्यांना तो जो अभ्यास आहे तो अभ्यास करायला अतिशय इझी होऊन जाईल. इझिली ते लर्न करू शकतील, ते समजू शकतील. आणि समजून केलेला अभ्यास म्हणजे रट्टा मारल्यापेक्षा समजून उमजून केलेला अभ्यास हा कधीही चांगला. मुलांनी जर का समजून अभ्यास केला तर त्यांचे कन्सेप्ट अतिशय क्लिअर होतात आणि ते एक्झाममध्ये मग त्यांच्या ओन लँग्वेजमध्ये ते राईट करतात, म्हणजे त्यांना पुस्तकाची लँग्वेजची गरज पडत नाही, त्यांची जी ओन लँग्वेज आहे त्यामध्ये ते राईट करतात त्यांचे कन्सेप्ट क्लिअर झाल्यामुळं. त्यामुळे त्यांना कधीही सांगा की अभ्यास करतावेळी लेसन संपूर्ण रीड करायचा आणि त्यानंतरच आपण आपले क्वेश्चन आन्सर हे सॉल्व करायला सुरुवात करायची, म्हणजे त्यांना पण ते इझी होऊन जाईल. त्यानंतर मुलांचे टेबल देखील तुम्ही हा सगळा स्कूलचा होमवर्क झाल्याच्यानंतर ॲडिशनल तुम्ही मुलांचे टेबल घ्या, 10 वर्ड्स घ्या त्यांची व्होकॅब्युलरी चांगली होण्यासाठी, आणि एक टाईमटेबल बनवून घ्या की या या वेळेमध्ये आपला हा हा अभ्यास झाला पाहिजे. म्हणजे टाईमटेबल रोजच फॉलो होईल असं नाही, कधी कधी टाईमटेबल जे अपवाद असते की टाईमटेबल एखाद्या दिवशी फॉलोसुद्धा होत नाही, परंतु एखाद्या दिवशी 2 दिवस वगळून जरी गेले तरीसुद्धा परत आपण परत त्याच मुद्द्यावरती यायचं की आपल्याला आपला टाईमटेबल हा फॉलो करायचा आहे. जर तुमचा मुलगा फिफ्थ सिक्समध्ये असेल तर असं करा, किंवा छोटा असेल समजा आता ज्युनियर के जीमध्ये आहे, सिनियर के जीमध्ये आहे, नर्सरीमध्ये आहे, तर नर्सरीच्या, ज्युनियर के जीच्या आणि सिनियर के जीच्या मुलांच्या मनानेच घ्यावं लागतं. त्यांचा जेव्हा मूड असेल तेव्हाच आपण त्यांचा अभ्यास घेऊ शकतो. त्यांना मोठं भाऊ बहीण असेल तर त्यांच्याकडे बघून ते अभ्यासाला देखील बसतात, परंतु दोघांचा दंगा खूप चाललेला असतो, खूप जास्त मस्ती करतात, बिलकुलच ते ऐकत नाही आणि सगळ्यांच आईचा हाच प्रॉब्लेम असतो, माझा देखील हाच प्रॉब्लेम होतो. तर त्यावेळी काय करायचं की आपण मध्ये बसायचं, आपण त्यांना अभ्यासाला बसून काम करायला जायचं नाही, आपण त्यांच्यासाठी 1-1.5 तास हा काढायचा. एरवी आपल्याला काय काम असते, आपल्या मुलांना शिकवणं, त्यांना चांगले संस्कार देणं हेच आपलं काम आहे. त्यामुळे पटापटा अगोदर सगळे घरातले कामं करून घ्यायची, त्यानंतर आपण दोघांच्या मध्ये बसायचं याला एक होमवर्क म्हणजे त्याचा तो होमवर्क करू द्यायचा. छोट्याचं देखील, छोट्यावरती जास्त कॉन्सन्ट्रेट करावं लागतं. मोठ्या मुलांना रायटिंग वगैरे येते, त्यामुळे ते इझिली त्यांची रायटिंग वगैरे हे करू शकतात. परंतु छोट्या मुलांचं कसं असतं की त्यांना आपल्याला सांगावं लागतं की स्टँडिंग लाईन ही स्टँडिंगच असली पाहिजे, स्लीपिंग लाईन ही स्लीपिंगच आली पाहिजे, लाईनवरती लाईन आल्या पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला छोट्या मुलांना ह्या सांगाव्या लागतात. त्यामुळे त्यांच्यावरती जास्त कॉन्सन्ट्रेट द्यायची गरज आहे, त्यांच्याजवळ बसण्याची गरज आहे. आणि आत्ता जो काही आपण वेळ देऊ त्यांना रायटिंगमध्ये समजवण्यात छोट्या मुलांना किंवा त्यांचं जे काही स्पेलिंग, त्यांचं जे काही करेक्शन आहे हँडरायटिंग ते करण्यामध्ये, तर ही जी त्यांना डिसिप्लिनची सवय किंवा नीटनेटकी लिहिण्याची सवय त्यांना पुढे जाते आणि त्यांचं पुढे देखील हँडरायटिंग मग बिघडत नाही. मग त्यांना एक्स्ट्रा हँडरायटिंगचे क्लासेस वगैरे लाव याची काही गरज पडत नाही. त्यामुळे अगोदरच तुम्ही लक्ष द्या, अगोदरच मुलांच्या हँडरायटिंगकडे. अगदी छोटे म्हणजे आपण म्हणू शकतो की हे मातीच्या भांड्याला आपण जसा आकार दिला तसं ते घडते, सेम तसंच मुलांचं असते. मातीच्या भांड्याला जसा आकार दिला तसं घडते, तसंच मुलांना आपण जसं शिकवलं, जसं सांगितलं तसेच ते घडतात. त्यामुळे सध्याच्या ह्या जे ज्युनियर सिनियर केजीतले मुलं आहेत त्यांच्याकडे तुम्ही जास्त लक्ष द्या. आत्ता जर का त्यांचा बेस पक्का झाला तर पुढे चालून आपसुकच मग त्यांना फर्स्टपासून त्यांना सिलेबस हा वॉस्ट झालेला असतो, सिलेबस हा वाढलेला असतो. मग फर्स्टपासून त्यांना आपल्याला जास्त सांगण्याची गरज पडत नाही. कारण आणि स्कूलमध्ये कधीही आपण आता सगळे स्कूल सारखे असतात, सगळ्या स्कूलमध्ये भरपूर फीज आहे, CBSE असो किंवा अदर कुठलं, तर खूप जास्त फीज आहे. प्रत्येक जे पॅरेंट्स आहेत ते सॅटिस्फाईड नाही, कुठल्याही स्कूलमध्ये असो तेच आहे, या स्कूलमध्ये असो त्या स्कूलमध्ये असो, कुठल्याही स्कूलमध्ये सगळीकडे सारखंच असते. तर जवळच्या जवळ स्कूलमध्ये मुलांना टाकण्याचा नक्की प्रयत्न करा की जी जवळची स्कूल असते. सगळे स्कूल हे एकाच निर्बंधावरती चालतात, त्यामुळे जवळ जे स्कूल असते ते स्कूल तुम्ही प्रिफर करा. जास्त लांबच्या स्कूलमध्ये मुलांना टाकण्याचा प्रयत्न करू नका. कारण काय होतं की मुलांचं ट्रॅव्हलिंगमध्ये जास्त वेळ जातो आणि ट्रॅव्हलिंगमध्ये जास्त वेळ गेला की मुलं थकून येतात घरी आणि घरी आल्याच्यानंतर आपण त्यांना अभ्यास कर अभ्यास कर म्हणतो, त्यांच्यात बिलकुलच कॅपॅसिटी राहत नाही. कारण ते सकाळी 8 वाजेपासून जातात, 9 वाजेपासून जातात, तर ते 3-3:30ला घरी येतात. तर 8 तास जसं एक माणूस जॉब करतो त्याचप्रमाणे मुलांचं होऊन जाते आणि त्यांच्या एजनुसार ते खूप जास्त होते. त्यामुळे तुम्ही प्रिफर करा की जवळचं स्कूल एखादं चांगलं बघून तुम्ही तिथे मुलांना टाका. आणि अभ्यासाचं मी जसं सांगितलं की अभ्यास करताना मुलांचा टाईमटेबल बनवा, शांततेने घ्या. शांततेने घेतलं तर ते जे काही आपण जे सांगतो ते जास्त लाँगपर्यंत जाते. म्हणजे मुलं मोठे झाल्याच्यानंतर देखील मुलं हे ऐकायला सुरुवात होतात. आता हे पाचवी सहावीतले जे मुलं असतात त्यांचे हार्मोन्स चेंज व्हायला सुरुवात झालेली असते. आत्तापर्यंत मुलगा किंवा मुलगी कसं होतं की आईवडिलांच्या दृष्टीने हे जग बघते, परंतु पाचवी सहाव्या वर्गात गेले की त्यांचे हार्मोन्स चेंज व्हायला सुरुवात होतात आणि ते त्यांच्या दृष्टीने जग बघण्याचा प्रयत्न करतात.
त्यामुळे आपण देखील थोडंसं काय होईना पण त्यांच्या दृष्टीने जग बघण्याचा प्रयत्न करावा, त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करावा. आणि आत्ता जर आपण या एजमध्ये त्यांच्यावरती जास्त निर्बंध लादले, कर कर कर, तर पुढे अभ्यास करण्याची वेळ येते तेव्हा त्यांना खरंच इरिटेट होते की सारखं सारखं काय तेच. त्यामुळे थोडंसं त्यांच्या कलाने घ्या, थोडंसं आपल्या कलाने घ्या. आणि आपल्या कलाने जर घ्यायचं असेल तर त्यांच्यासोबत अगोदर प्रेमाने घेणं खूप जास्त गरजेचं आहे. त्यामुळे अभ्यास घेताना किंवा त्यांना कुठलंही काम सांगताना अतिशय नम्र आवाजात आपण बोललं की ते देखील अतिशय नम्रपणाने वागतात. आपण चिडून बोललं की ते देखील खूप जास्त चिडून बोलतात. त्यामुळे हे सगळे माझे स्वतःचे अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करते आहे, कारण की मुलं असेच वागतात, मी बघितलेलं आहे. त्यामुळे मुलांच्यासोबत प्रेमाने घेणं, शांततेने घेणं, त्यांचा अभ्यास घेताना देखील खूप आपल्याला काम डाऊन, डोक्यावरती बर्फ ठेवून घेणं हेच जास्त गरजेचं आहे. मुलांचा टाईमटेबल तुम्ही बनवून घ्या आणि आत्तापासूनच अभ्यासाची सुरुवात करून द्या, म्हणजे जेव्हा एक्झाम येईल तेव्हा मुलांनाही टेन्शन येणार नाही आणि आपल्याला देखील टेन्शन येणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.